नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस. सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचं जावो. <clears throat> आपले जे काय अपेक्षा असतील, उद्दिष्ट असतील ती पूर्ण होत. या वर्षामध्ये आपल्याला सत्याच्या पाठीशी उभं राहण्याची विशेष ताकद मिळावी अशी मी प्रार्थना करतो. मी आज आपल्याशी बोलणार आहे ते वाल्मीक कराड या विषयावर, बीड जिल्हा या विषयावर बोलणार आहे. जे काही चाललंय आपण पाहताय, सगळे रोज बातम्या पाहताय वेगवेगळ्या माध्यमातून, ज्या काही समोर तुमच्या बातम्या येत आहेत त्या सोशल मीडियातनं येत आहेत, टी व्ही चॅनल्समधून येत आहेत, पेपरमधून येत आहेत. हे सगळं पाहता आपल्याला एक लक्षात येत असेल की काल जे काय वाल्मिक कराडचं नाट्य झालं, तो जे काही सरकारशी चर्चा करून परवा Dhananjay munde आणि फडणवीसांची त्यांच्या खात्याचा आढावा घेण्याच्या निमित्ताने जी काही बैठक झाली, त्या बैठकीतच त्यांचं बैठक संपल्यानंतर किंवा आधी जे काही सुतोवाच किंवा ज्या काही चर्चा झाल्या त्याच्यातून ते सगळं ठरलं आणि वाल्मिक कराड मग वाल्मिक कराडनी काही अटी घातल्या असतील त्यांच्यासमोर आणि त्या सगळ्या अटी वगैरे शर्ती मान्य करून मग वाल्मिक कराड अतिशय रुबाबात, अगदी फार कुणीतरी एक मोठा नामांकित व्यक्ती आहे, प्रतिष्ठित व्यक्ती आहे, मोठा नेता आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी प्रदर्शन करून स्वतःच्या गाडीतनं रुबाबात पुण्यामध्ये जे काय सी आय डीचं मुख्य कार्यालय आहे पुण्यातलं, त्या कार्यालयात प्रवेश करतो. त्याला पोलीस अडवत नाहीत आणि तो तिथे येणार आहे हे दोन दिवस आधीच काही लोकांना कुणकुण लागते. त्याचे लोक बीडवरून तिथे जवळपास बरेचसे लोक, अंदाजित चार पाचशे लोक तिथे बीडमधले काल पुण्यात होते असं कळतंय. खूप लोक होते वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी पांगून होते. मग हे सगळं लोकांना कळत होतं, पोलिसांनाही कळत होतं, माहीत होतं, तरीसुद्धा पोलिसांनी त्याला पकडून आणला. असं न घडता पोलिसांची, पोलीस खात्याची जी काही इज्जत होती, प्रतिष्ठा होती, प्रतिमा होती, ती कालच्या घटनेने निश्चितपणे खाली गेलेली आहे. पोलीस खात्याची इज्जत गेलेली आहे अशा पद्धतीची कालची घटना घडलेली आहे. कारण बावीस दिवस तो आरोपी मोकाट फिरतोय आणि पोलिसांना सापडत नाही, हे सामान्य लोकांना सुद्धा न पटणार आहे. मी मागे एकदा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात हे सांगितलं होतं की हे सगळं राजकीय जे काय बीड जिल्ह्यातलं आहे, बीड जिल्ह्याला मुंढे फॅमिलीने काय दिलं असा माझा प्रश्न होता.
बीड जिल्ह्याची कोणती प्रगती झाली असा माझा प्रश्न होता. आर्थिक प्रगती झाली का? सामाजिक प्रगती झाली का? शैक्षणिक प्रगती झाली का? सांस्कृतिक प्रगती झाली का? वैचारिक प्रगती झाली का? असा माझा सवाल होता. मागे एक मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही तो ऐकला असेल अशी मी अपेक्षा करतो. नसेल ऐकलं तर आपण तो काढून बघा, माझ्या Satyagrahi यूट्यूब चॅनलवर तो आहे व्हिडिओ, जरूर बघा. आज मी सांगतोय ते माझं जे काय मत होतं आधीचंच मी सोशल मीडियात नाही व्यक्त केलं होतं तेच, की कालची जी काय घटना घडली वाल्मिक कराडच्या संदर्भातली, सी I डीकडे तो स्वतःहून येणं म्हणजे तो खरं तर तह करून आलेला होता असं माझं ठाम मत आहे, ठरवून आलेला होता. आणि एरवी कुठल्याही गुन्हेगाराला कोर्ट त्याच्या रोजची जी काही दैनंदिन वेळ असते ती वेळ संपल्यानंतर कोर्टात पोलीस हजर करत नाहीत. इथे असं काय होतं? हा काय स्पेशल कोण होता हा माणूस? वाल्मिक कराड नावाचा कोण होता ज्याच्यासाठी रात्री साडे अकरा वाजता कोर्ट उघडलं जातं? रात्री साडे अकरा वाजता त्याच्यावर त्याला पी सी द्यायची की एम सी आर द्यायचा हे ठरवण्याच्यासाठी कोर्ट रात्रीचं का उपलब्ध केलं? एरवी कुठल्याही आरोपीला, मी स्वतः जेलमध्ये अनेक वेळा राहिलेलो आहे, मलाही अटक झालेली होती, पण पोलीस आम्हाला कधी पकडलं आणि लगेच जेलमध्ये कोर्टासमोर हजर करत नव्हते. दहा अकरा वेळा मला अटक झालेली आहे. अर्थात मी काय कुठल्या क्राईममध्ये अटक झालेली नाही मला, मी आंदोलनात किंवा सामाजिक चळवळीत काम करत असताना त्याच्यात मला अटक झाली. मी अनुभव घेतलेला कार्यकर्ता आहे. अनेक प्रकरणं मला माहिती आहेत की सर्वसाधारणपणे पोलीस अटक करतात आणि दुसऱ्या दिवशी दोन वाजता कोर्टात हजर करतात त्या व्यक्तीला चोवीस तासात. मग इथे असं काय घडलं होतं? दुपारी वाल्मिक कराड येतो आणि संध्याकाळी रात्री त्याला साडे अकरा वाजता लगेच कोर्ट त्याच्यासाठी उघडलं जातं, तातडीने त्याला तिथे हजर केलं जातं. त्याची इतकी बर्दास्त का ठेवली होती? त्याला अटक करताना त्याला बेड्या घातलेल्या नव्हत्या. एरवी कार्यकर्त्याला बेड्या घातल्या जातात, कुठल्याही जर गुन्हेगार असेल तर त्याला बेडेच घातली जाते. पोलीस मॅन्युअलमध्ये अटक आरोपी कसा करावा हे सगळं ठरून होतं, म्हणून ते सगळं चाललेलं होतं. आणि आज ज्या काही बातम्या आहेत त्याच्यातून एक पाहिलं की रात्री आपण पाहिलं कोर्टात सुद्धा जो सरकारी वकील होता देशपांडे नावाचा, त्याने पोलिसांची बाजू कोर्टासमोर मांडायला ऐन वेळेस नकार दिला आणि दुसरे सरकारी वकील त्या ठिकाणी ऐन वेळेस उभे केले गेले. त्यानंतर ती सुनावणी झाल्यानंतर कोर्टाने पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी दिली आणि त्याच्यानंतर माध्यमांसमोर वाल्मिक कराडचा वकील प्रतिक्रिया द्यायला आला होता. त्यांनी प्रसार माध्यमांच्या समोर तो वकील इतका रगेल भाषेत बोलत होता, मला नवल वाटत होतं की हाही त्या टोळीतलाच आहे की काय. इतकी रगेल भाषा कुठल्याही वकिलाची कधीच नसते, पण ज्या पद्धतीने तो काल वकील बोलत होता तो त्या टोळीतलाच असावा असं त्याच्यावर माझं एक प्रतिमा तयार झाली त्या वकिलाबद्दलची. अतिशय म्हणजे रुबाबाची भाषा करत होता, जणू काय हा सुप्रीम कोर्टातला फार मोठा कायदेतज्ञ आहे अशा पद्धतीची त्याची भाषा होती.
असो, पोलिसांनी त्याला अतिशय इज्जतीत वागवलेलं आहे काल दिवसभर. आणि आज सुद्धा बातम्या येत आहेत की त्याच्यासाठी बेड वगैरे, त्याला काय खायचं काय नाही हे विचारलं जातंय. हे सगळं कशासाठी चाललंय? कोण वाल्मिक कराड हा? तर हा धनंजय मुंडेंचा परळी विधानसभा आणि बीड जिल्ह्यातले सगळे काही जे काही व्यवहार असतील, राजकीय व्यवहार असतील, आर्थिक व्यवहार असतील, तिथले धंदे पाणी असतील, हे सगळं जोपासणारा एक मोठा मुकदम आहे त्यांचा तो. आणि आता तो मुकदम धनंजय मुंडेंना जड झालेला आहे. Dhananjay munde मंत्रिमंडळात आहेत. मला अजित पवारांचं विशेष वाटतंय, ते काहीच भूमिका घ्यायला तयार नाहीत. त्या दिवशी ते देशमुख कुटुंबियांना पवारसाहेब भेटल्यावर भेटले आणि म्हणाले की इथे कोणाची गय केली जाणार नाही वगैरे. अजितदादा, तुम्हाला आठवत असेल तुमच्यावर एक आरोप झाला तर तुम्ही ती चौकशी होईपर्यंत जलसंपदा घोटाळ्याची तेव्हा राजीनामा दिला होता तुम्ही, आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत तुम्ही मंत्रिमंडळाच्या बाहेर थांबला होता. हेच स्वर्गीय आर आर आबा पाटलांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप झाल्यावर त्यांनी काही दिवस राजीनामा दिला होता गृहमंत्रीपदाचा. मग Dhananjay munde असे कोण आहेत की ते त्यांच्यावर इतके ब्लेम आहेत, त्यांच्यावर इतके आरोप होत असताना तुम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेता लोकांचा विरोध असताना, आणि आता त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवू शकत नाही तुम्ही. अजित पवारांची खरं तर जबाबदारी आहे की धनंजय मुंडेंना आता राजीनामा द्यायला लावून त्या चौकशी कंप्लीट होईपर्यंत बीड जिल्ह्याचे सगळे काही गुन्हेगारी, आता सगळ्या आमदारांनी, तिथल्या स्थानिक आमदार विशेषतः संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, सोळंके असतील, नमिता मुंदडे असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, बाकीचे सगळे अनेक पदाधिकारी, सर्वपक्षीय, सर्व जातीचे, धर्माचे लोक त्या ठिकाणी मोर्चा लाखोच्या संख्येने बीडमध्ये आणतात. त्या लोकांनी जे काही वेगवेगळे आरोप केलेले आहेत त्या सगळ्या आरोपांची चौकशी पूर्ण होईपर्यंत पुढचे काही दिवस, सहा महिने धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं तर काय बिघडल? पण Ajit pawar त्यांना बाहेर ठेवायला तयार नाहीत. फडणवीसांना पालकमंत्रीपद तिथलं घ्या म्हणून सांगितलं, ते आग्रह केला तर ते घेत नाहीत. फडणवीसांनी सभागृहात जी भाषणं केली, मी सोडणार नाही, मी करणार नाही, कडक शिक्षा देऊ, खरं शिक्षा द्यायचं काम कोर्टाचं आहे. फडणवीस साहेब, तुम्ही नाही शिक्षा देऊ शकत, तर तुमचा अधिकार नाहीये. तुम्ही तुमच्या पोलीस यंत्रणेमार्फत ती केस सक्षम कशी होईल, सबळ पुरावे कसे गोळा होतील. आज बावीस दिवसांनी आरोपी मिळतो, अजूनही काही तीन आरोपी घुले वगैरे, सुदर्शन घुले त्यातला मिळालेला नाही. म्हणजे आरोपींनी त्यांचे पुरावे नष्ट करण्यासाठी तुम्ही त्यांना हे तीन आठवडे वेळ दिला होता का? म्हणजे तीन आठवड्यामध्ये जे काही पुरावे समोर यायला अपेक्षित होतं, आले असते, ते पुरावे नष्ट केलेसाठी किंवा करण्यासाठीच त्यांना हा तीन आठवड्याचा वेळ ह्या सगळ्या प्रकारात दिलेला आहे का, असा माझा सवाल गृह खात्याला आहे. कारण आज बघितलं, प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री देतात, पोलीस यंत्रणेला काही अधिकार आहेत की नाही? खरं तर आपल्या राज्याच्या पोलीस महासंचालक ज्या आहेत रश्मी शुक्ला, ह्या फोन टॅपिंग प्रकरणात स्वतः त्याच्यामध्ये आरोप आहेत त्यांच्यावर, ते जगजाहीर आहे. जे भारतीय जनता पार्टीसाठी रश्मी शुक्ला काम करतात त्यांच्याकडनं या प्रकरणामध्ये किती न्याय मिळेल ही माझ्यासारख्या जबाबदार कार्यकर्त्याला शंका येते.
ज्या काही बीडमधल्या घटना आहेत वेगवेगळ्या, तिथल्या राखेचा जे काय तिथलं माफियागिरी आहे, जमिनीची लँड माफियागिरी आहे, अनेक खून तिथं गेलेले आहेत सगळ्या जाती धर्माचे. तिथं खरं तर दुर्दैवाने वाल्मिक कराडची गँग तिथं आता जातीचं कार्ड खेळतीये. वंजारी समाजाला एकत्र केलं जातंय आणि मराठा वंजारी असा वाद लावण्याचा प्रयत्न जातोय. खरं तर गुन्हेगाराला, कुठल्याही प्रकारच्या गुन्हेगाराला, कुठल्याही गुन्ह्यातल्या जगातल्या गुन्हेगाराला जात धर्म नसतो. त्यामुळे इथे वाल्मिक कराड किंवा त्याची जी काही गँग आहे या सगळ्यांना फडणवीस म्हणले ते मकोका आम्ही लावणार आहोत. कधी मकोका लावणार आहात तुम्ही? अजून मकोका नाही लावला तुम्ही त्याला. अजूनही तुम्ही त्याला फक्त त्या खंडणीच्या गुन्ह्यापुरतंच मर्यादित बोलताय तुमचं पर प्रचा पोलीस यंत्रणा. बाकीचं सगळं कधी येणार आहे पुढे? इतके दिवस का झोपले होते? पोलीस खात्याची मान शर्मेने खाली जावी अशा पद्धतीचं काल घडलेलं आहे. वाल्मिक कराडला शिक्षा होईल असं मला वाटत नाही. पुढच्या काळामध्ये तो कोर्टात निर्दोष सुटेल अशाच पद्धतीची सकून एकंदरीत व्यूहरचना केलेली जाईल असं मला ठामपणे वाटतंय. कदाचित जे सुदर्शन घुले आणि आणखी काय आरोपी आहेत कदाचित ते जिवंत असतील का नाही शंका येते सगळ्यांना, कारण इतके दिवस ते कुठे गेलेत, कुठं लपलेत, इतके ते मोठे आहेत का की ते पोलीस यंत्रणेला सापडू शकत नाहीत? दीडशे पोलीस म्हणे सी I डीच्या टीम काम करतायत, पंधरा टीम म्हणे काम करतायत, इतक्यांना सापडत नाही ते सुदर्शन घुले. कदाचित त्या ज्या काय मुख्य आरोपी त्याच्यातले त्यांचं पुरावे तुटणे, गोळा होऊ नयेत, म्हणजे जसं एखाद्या गुन्ह्यामध्ये सिनेमामध्ये जसं घडतंय त्याच पद्धतीने ते सगळं चाललंय. बीडचं क्राईम टोटल जे काही काम चाललंय आता पिक्चर एखादा निघावा आणि बनावटगिरी कशी असते आणि कसं बनावटगिरी केली जाते हे सगळं एखाद्या सिनेमात असावं तशा पद्धतीने चाललेलं आहे. अतिशय लाजीरवाणी आहे. मला वाटत नाही इथल्या शिक त्या गुन्हेगारांना फारशी मोठी सजा होईल, वाल्मिक कराडला फार मोठी सजा होईल असं वाटत नाही, कारण याच्यामध्ये सगळं काही ठरवून चाललेलं आहे. Dhananjay munde तिथे त्याचे पाठीराखे राजकीय पाठबळ असणारे मंत्रिमंडळात असताना मला वाटत नाही की वाल्मिक कराडला फार मोठी कुठली शिक्षा होईल आणि फार काय तिथलं गुन्हेगारीकरण मोडून काढलं जाईल असं आत्ता तरी चित्र दिसत नाही, कारण हे सगळं संशयास्पद आहे. संशय निर्माण व्हावा अशा पद्धतीचं वर्तन पोलीस खात्याचं आणि सरकारचं चाललेलं आहे हे एकंदरीत दिसतंय. जातीचा तिथं आधार घेतला जातोय, वंजारा आणि मराठा असा वाद लावण्याचा प्रयत्न होतोय. कुठलाही गुन्हेगार अडचणीत आल्यावर आपल्या जातीचा आधार शोधतो त्या पद्धतीने वाल्मिक कराड आणि त्याचे जे काय पंटर असतील, पाळीव लोक, लाभार्थी असतील, पैशानी पोचलेले कोणी टुकार असतील, सोशल मीडियात पाळलेले, हे सगळेजण त्या ठिकाणी कुठंतरी या गुन्हेगारीवर जे बोलतायत त्यांचा कुठंतरी अश्लील भाषा बोलतायत, काहीतरी घाणेरडं बोलतायत, दमबाजीचं बोलतायत. वैयक्तिक मलाही बोललेत, माझ्याही सोशल मीडियावर फेसबुकवर काही आहेत, ती आडनावं सुद्धा लगेच कळतात ना कोण येते. मग तो सानप असतो, मुंढे असतो, हे कसं काय येतं कुठून?
ही खरं जातीवाद पेरून तुम्ही बीड जिल्ह्याचं वाटोळं करताय, सामान्य वंजारी समाजाचं वाटोळं करताय. खरं तर सामान्य वंजारी, सामान्य मराठा हा या जातीपातीत अडकत नाही, त्याला अडकायचं नाहीये. हजारो वर्ष एकत्र राहिलेत लोक. आणि म्हणून आत्ता जे काय तिथल्या स्थानिक आमदारांनी जे जे विषय मांडलेत त्या सगळ्या विषयाची आमदारांनी मांडलेल्या चौकशी होईल का नाही याची शंका वाटते. मग तो पीक विमा घोटाळा असू द्या, बाकीचे अनेक घोटाळे असू द्या, किंवा वाल्मिक कराडचे अनेक गुन्हे आहेत, जे काय आता पोरं त्याच्यात आरोपी आहेत त्यांच्यावर पाच पाच दहा दहा आठ आठ गुन्हे दाखल आहेत. पोरांचं वयोगट काय आहे? वीस, एकवीस, बावीस, तेवीस. महाराष्ट्रात बहुतेक गुन्हेगारी कुठल्याही गुन्ह्यातले आरोपी जर आपण पाहिले आत्ता गेल्या काही वर्षातले, बेरोजगारीमुळे प्रचंड बेरोजगारी इतके वाढलेली असल्यामुळे आत्ता सगळे अठरा ते पंचवीस वयोगटातली पोरं प्रत्येक गुन्ह्यामध्ये आरोपी दिसत आहेत. मुंबईपासून नागपूरपर्यंत, मराठवाडा असो, कोकण असो, पश्चिम, सगळीकडे तुम्ही कुठल्याही गुन्ह्यातले आरोपींची वयोगट बघा, अठरा ते पंचवीस सव्वीस वयोगटातली पोरं असतात, वीस बावीस वर्षाची. आणि ह्या गुन्ह्यात सुद्धा तसंच आहे. वाल्मिक कराड हा अजूनही काही पत्रकार मंडळी सुद्धा त्या वाल्मिक कराडला आवाजाव बोलतायत. मंत्रिमंडळातले द दत्ता भरणे, इंदापूरचे आमदार, जे मंत्रिमंडळात ते वाल्मिकजी कराड बोललेत आज, वाल्मिकजी कराड आवाजाव बोलतात हे सगळे लोक त्याला इतका हा, कारण दत्ता भरणेंच्या मतदारसंघात इंदापूरला काहीतरी बारा तेरा हजार मतदान वंजारी समाजाचं आहे. ते मतदान कदाचित जाईल की काय, दत्ता भरणेंना भीती असेल, ते मतदारांना खुश करण्यासाठी वाल्मिकजी कराड असं इज्जत ठेवून बोलतायत का दत्ता भरणे? बाकीचेही सगळे लोक तसंच बोलतायत. आणि Ajit pawar याच्यावर बोलत नाही हे बरंच काही सांगून जाते. अजित पवारांनी का अजून धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगितलं नाही, हा माझा जाहीर सवाल आहे. अजित पवारांनी आता नको त्या चर्चा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता शरद पवार विलीन वगैरे होणार वगैरे ह्या गप्पा आणि ह्या पुड्या सोडायचं बंद करावं. आपल्या मार जे काही लोक आपल्या आमदार आहेत, प्रफुल्ल पटेल असतील, झिरवाळ असतील किंवा कुणी अजून लोक असतील, यांनी आता हे पुढे सोडायचं बंद करावं. कशासाठी तुम्हाला शरद पवार लागतात आता पुन्हा? तुम्ही विलिनीकरणाच्या गप्पा मारून मुख्य विषय या राज्यातले डायव्हर्ट करू नका. अजितदादा, तुमच्या पंटर जे आहेत Dhananjay munde यांना तात्काळ राजीनामा द्यायला सांगा. तुमच्यात हिंमत असेल, तुम्ही म्हणता ना मी फार धाडशी, मी फार निर्णय घेतो, मला खरं लागतो, हे जे सबंध महाराष्ट्र आज सांगतोय, तीन आठवडे झाले, तुम्हाला खरं वाटत नाहीये का की Dhananjay munde आणि वाल्मिक कराड स्वतः धनंजय मुंडेंनी सांगितलं की त्यांचे माझे जवळचे संबंध आहेत, अनेक पुरावे आहेत, अजून काय पाहिजे? एक हजारपेक्षा जास्ती तिथं रिव्हॉल्व्हरची लायसन आहेत बंदुकीची बीड जिल्ह्यामध्ये, हे कशासाठी आहे? तुम्ही कोणाची वाट बघताय? आणि फडणवीस गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी दरवेळी असतात. मागच्या काही वर्षातला सगळा त्यांचा गृह खात्याचा तुम्ही जर अभ्यास घेतला आणि आढावा घेतला तर ज्या ज्या वेळेस फडणवीस गृहमंत्री असतात त्या त्यावेळेस गुन्हेगारी का वाढलेली असते, हा संशोधनाचा विषय आहे. कोणाला शिक्षा झाली अजूनपर्यंत? कोणाला शिक्षा नाही.
कुठल्या गुन्ह्यात गेल्या सात आठ वर्षात शिक्षा झाली, कोणाला फाशी झाली, कोणाला आजन्म कारावास झालाय? काहीच नाही. या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या काही वेगवेगळ्या घटना आहेत, मग ते कोणत्याही जातीचे असो, जो जो मृत पावलेला व्यक्ती आहे तो माणूस असतो, जात धर्म नंतर आहे, तो माणूस मरतोय, माणसाचा खून होतोय, हे लक्षात ठेवा जातीचं आणि धर्माचं राजकारण करणाऱ्या लोकांनी. आणि म्हणून संतोष देशमुख सरपंच जे त्यांची हत्या झाली क्रूर पद्धतीने, तो मराठा नव्हता, मराठा जात नंतर असेल, पण तो एक माणूस होता, हे लक्षात ठेवा. मानवी भावना आपल्या मरून देऊ नका. आपल्या जर सगळ्यांच्या मानवी भावना अशा जर आपण मारून टाकणार असो, माणुसकी मारून टाकणार असो, तर भविष्य काळ आपल्याला वाचवणार नाही. भविष्यात हे आपल्यावर उलटेल, बुमऱ्यांग होईल. कुठल्याही गुन्हेगाराला जात धर्म नसतोय, परत एकदा मी सांगतो. आणि म्हणून बीडच्या सगळ्या गुन्हेगारीमध्ये गृह खातं हे सगळं कारभार करतंय, हे संशयास्पद करतंय. अजूनही तिथे प्रशासनाकडनं ज्या हालचाली व्हायला पाहिजेत, ज्या कारवाया व्हायला पाहिजेत त्या झालेल्या नाहीत. मग त्या पवनचक्कीच्या अनुषंगाने असेल, त्या परळी औष्णिक ऊर्जा ह्याच्या संदर्भातलं राखेचं माफियागिरी असेल, पीक विमा घोटाळ्याचा असेल, अनेक गुन्हे जे काय अर्ध पद्धतीने कोर्टात चौकशी नीट पद्धतीने न होता गेलेले आहेत त्याच्या फेर चौकशा केल्या पाहिजेत. हे सगळं होईल का? तर होईल असं वाटत नाही, कारण Devendra fadnavis याच्यामध्ये राजकारण करतायत, महायुतीचे लोक याच्यामध्ये राजकारण करतायत असं स्पष्ट दिसतंय. कारण Dhananjay munde तिथं जोपर्यंत मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत हे सगळे कारनामे असेच राहतील. दिखावा केला जाईल, मीडियाला एक सांगितलं जाईल, जातीच्या संघटना आणल्या पुढे जातील, काहीतरी विषयांतर केलं जाईल, मीडियात वेगळी चर्चा घडवली जाईल, असं काही होईल. परंतु आमदार जे जे बोलतायत आत्ता सगळे तिथले स्थानिक बीड जिल्ह्यातले, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे बोलतायत, बीजेपीचे सुरेश धस बोलतायत, हे सगळं तुम्हाला महत्त्वाचं वाटत नाही का? त्यामुळे जातीचं कार्ड खेळणाऱ्यांनी आणि खुनाचं समर्थन करणाऱ्या लोकांना थोडीफार लाज वाटावी अशा पद्धतीचं तुम्ही कृत्य करताय. तुम्हाला थोडीसुद्धा लाज वाटत नाही. जातीचं कार्ड खेळू नका. वाल्मिक कराडला जात नाही, तो जातीचा वापर करतोय. तो एक क्रूर कर्मा आहे, तो एक सैतान आहे, तो एक गुंडा आहे, तो एक मोठा माफिया आहे, तो फक्त पैशाचा आहे. सत्ता त्याला वापरायची, सत्ताचं साम्राज्य उभं करण्यासाठी, आणि म्हणून त्याला Dhananjay munde घाबरतायत. धनंजय मुंडेंची हिंमत नाही राजीनामा नैतिकदृष्ट्या देऊन बाजूला जायची, आणि अजितदादाही त्यांना सांगत नाहीत, फडणवीसही त्यांना सांगत नाहीत. हे दुर्दैव आहे. महाराष्ट्र कुठे चाललाय? Devendra फडणवीसांची टॅगलाईन नाही, आता महाराष्ट्र थांबणार नाही. रोज पाच दहा घटना क्राईमच्या जबरदस्त घटना वाचायला मिळतात, हेच तुम्ही आम्हाला देणार आहात का? हा तुमचा महाराष्ट्राचा नारा आहे का महाराष्ट्र थांबणार नाही? होय, गुन्हेगारीत महाराष्ट्र आता थांबायला तयार नाही, हे Devendra fadnavis तुम्ही सिद्ध केलेलं आहे. तुम्ही नैतिकता असेल तर ह्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. पुढचे सहा महिने ह्या सगळ्या चौकशा पूर्ण होईपर्यंत त्यांना बाजूला ठेवा. तो जोपर्यंत मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत काही होणार नाही. हे सगळं त्रिकालबाधित सत्य आहे. वाल्मिक कराडला कुठली फारशी कडक शिक्षा होईल कुठल्याही गुन्ह्यात असं मला वाटत नाही. सगळा एकंदरीत माहोल पाहता असं दिसतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल, पटला असेल, भूमिका मान्य असेल आपल्याला, तर आपण हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याची सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. Satyagrahi चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा.
आपले जे काय मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. महाराष्ट्र सुखी राहावा, महाराष्ट्र प्रगतीवर जावा, महाराष्ट्रातली माणुसकी जिवंत राहावी, महाराष्ट्रातला संतांचा विचार जिवंत राहावा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जिवंत राहावा, हेच नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण संकल्प करूया अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान.